नमस्कार. उपाय केला विवाह झाला या मालिकेतली आज नव्वदावी व्हिडिओ घेऊन आलोय आणि या नव्वदाव्या व्हिडिओची खासियत अशी आहे की ह्या मुलीला तिची जन्मकुंडली पाहून मी मार्गदर्शन केलं नव्हतं. म्हणजे अशाही प्रकारे विवाह होऊ शकतो, पण तो माझ्या उपायामुळे होऊ शकतो. मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती एक उपाय दिला आहे विवाह होण्यासाठी, ते म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथाच्या ग्रंथाच्या एकोणीसाव्या अध्यायाचं संपुटयुक्त वाचन. म्हणजे एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन एकोणीस आणि एकोणीस एकवीस एकोणीस असं एक पारायण पूर्ण होतं. याला साधारणपणे एकवीस दिवस लागतात, तीन तीन अध्याय रोज वाचले तर. अशी तीन पारायण म्हणजे त्रेसष्ट दिवस हे पारायण करायचं आहे. मुलींना याच्यामध्ये कदाचित वेळ जास्तही लागू शकतो, पण असं हे पारायण या मुलीने केलं अशी माहिती या मुलीच्या आईने मला सांगितली आणि या वर्षीच तिचा विवाह झाला. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की जर का असं माझे नुसते व्हिडिओ पाहून, म्हणजे जन्मकुंडली न पाहता जर का व्हिडिओ पाहून आणि व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय करून विवाह जर का होणार असेल तर जन्मकुंडली कशाला बघायची? तर याच्यासाठी मी तुम्हाला दोन व्हिडिओ माग म्हणजे उपाय केला विवाह झाला या मालिकेमध्ये ही व्हिडिओ नव्हती, पण अशी व्हिडिओ होती की मी एका व्यक्तीला असं सांगितलं की कुठलाही उपाय करू नका, विवाह होणार आहे. म्हणजे जन्मकुंडली करण्याचा, चेक करण्याचा फायदा हा आहे की एखाद्या वेळे एका दिवसात संपणाऱ्या विवाहाने सुद्धा विवाह होऊ शकतो. तो उपाय आहे एकशे एकवीस वेळा अथर्व शीर्ष पठणयुक्त अभिषेक असं केल्याने सुद्धा, म्हणजे हा उपाय एका दिवसात पूर्ण होतो. श्री गजानन विजय ग्रंथाचं संपुटयुक्त पारायण करायचं म्हटलं एकोणीसाव्या अध्यायाचं तर त्रेसष्ट दिवस लागू शकतात, मुलींना जास्त लागू शकतात आणि रुक्मिणी स्वयंवराला साधारणपणे सहा महिने लागतात. तर आपल्याला मोठा उपाय करायला लागू नये. आजकाल सगळ्यांना अगदी क्विक फिक्स म्हणजे ज्याला शीघ्र विवाह उपाय हवे असतात आणि हे शीघ्र विवाह उपाय जन्मकुंडलीमध्ये तशी परिस्थिती असेल तरच सांगता येतात. आता हा उपाय केला विवाह झाला नव्वदाव्या जी व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये त्या मुलीच्या आईने जी प्रतिक्रिया दिलेली आहे, प्रतिसाद दिलेला आहे, ते आपण पुढच्या वीस सेकंदामध्ये ऐकूया.
नाही नाही, पूर्ण म्हणजे कसं एकोणावीस एक एकोणावीस एक अध्याय, एकोणावीस दोन एकोणावीस तीन दोन अध्याय, असे एकविसाचं एक पारायण गजानन महाराजांचं.
अच्छा, गजानन विजय ग्रंथाची एकोणीसाव्या अध्यायाची संपुटयुक्त तीन पारायण किती समजलं.
हो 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 असं.
आणि पंचवीस चार ला लग्न झालं, हे दोन हजार पंचवीस मध्ये झालं ना.
हो आता.
सांगायचा उद्देश असा की आपल्याही परिवारामध्ये जर कोणाचा विवाह लांबला असेल, काही अडचणी आल्या असतील, अडचणी येत असतील तर खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती आपण जरूर जरूर संपर्क करा.